त्या कृष्ण अवतारे पावला जाण या लागे श्रुती प्रमाण दिदल्या वाचन न पावे.
पूर्वी जेवढ्या असणाऱ्या स्त्रियामध्ये ज्या सीतेचं प्रतिमा बनवून रामाने जेवढ्या यज्ञामध्ये ब्रह्मयज्ञाला दिल्या तेवढ्या स्त्रिया पुन्हा कृष्ण अवतारामध्ये काही गवळणीच्या रूपाने, काही असताना त्या ठिकाणी आपला पती म्हणून असताना जेवढ्या पत्न्या होत्या 16,108 तेवढ्या असताना त्यांना प्राप्त झाल्या. कारण दिलं तेच प्राप्त, कारण भगवंताला एका हाताने दिलं तो 10 हाताने देतो. ऐसा असं उदार, असं तो भगवंत उदार आहे म्हणून.
दसम पष्टे याचा आहे अर्थ सोमुखे बोलिला श्री अच्युत पूर्व दत्त पाहिजे.
आणि असं कोण सांगताय का बघा का म्हणतात सोमुखे आपण बोलत श्री विष्णू, स्वतः श्री विष्णू, कारण अनेक असणाऱ्या ग्रंथामध्ये गीतेमध्ये स्वतः सांगितलंय, त्याच्यामुळे असणारा तो देतो आणि भक्तांना असणारा भगवंताला जे दिलंय त्याच्या 10 पट 1000 पट असणारा भगवंताला भक्ताला दिलंय.
या परिश्रोत्याचे अपेक्ष उत्तर कवीने देतो आणि त्याचे प्रत्युत्तर पुढे कथा समाप्तीचा विचार आरंभेला जाणावा.
वा विचार असा असताना श्रोत्याचा जो संशय होता म्हणून संशयाहून बरं आणि अनेक नाही, पण तिथं नव्हतं ते, कारण ते अयोध्येमध्ये नव्हतं. म्हणून 500 वर्षानंतर पुन्हा अयोध्येमध्ये राम मंदिर झालं आणि घागरवाड्यामध्ये पुन्हा रामायणाची सुरुवात होऊ लागली. पण पुढच्या गुरुवारी आज मात्र नक्की प्रसादाचा मेळ आहे, कारण गोड घास आहे समोर आहे, पण तू असताना वळीचे रूप नाही का.
तुवेच आठवले माझ्या चित्ता ते पैसा वेजे श्रोता जानकी वियोगे श्री रघुनाथा कष्ट अपार पै झाले.
त्यावेळेस असताना ग्रंथ करते गौबा काका सांगतात रामायणामध्ये जे असताना घडलं तेच असताना पुन्हा मला आठवलं. कस काय पुढं चला पण मागे वळून, कारण तुम्ही फुकलं का 40 फूट हवा निघून जाते. मी बोलायचं खाटून बोलत होता, कारण काय होतंय त्यावेळेस असणारा पुढे असणारा नेमकं त्याने काय केलं, पुढं आपल्याला जे करायचंय जे अवतार घ्यायचा आहे ते अवतारासाठी असणारा काय करतात ते पुढच्या वेळेमध्ये सांगतो.
एक पत्नी व्रताचे नेमे क्लेश भोगिले श्रीरामे आणि वन फळे बक्षिले उत्तमे देणे करून श्रम झाला.
या राम अवतारामध्ये असणारा राम अवतारामध्ये भगवंताच्या अनेक नियम, अनेक निष्ठा, अनेक असणारा नीतिनियम नामितो. कारण जे वाली जेवढा असताना वाल्मिकी ऋषीनं लिहिलं तेवढा असताना पुन्हा पुन्हा त्यांना करावं लागलं. आणि त्याच असताना नामामुळं, त्याच नियमामुळं बोलले जे ऋषी साच व्हावे वर्ता त्यांना कंटाळून गेले ते. आणि म्हणून जे वर्त होतं रामाचं बडे बाबा त्याने या राम अवतारामध्ये टाकून दिलं, थोडक्यामध्ये फेकून दिलं. म्हणजे कवर नियमामध्ये तरी कवर राहू म्हणून पुढच्या अवतारामध्ये आता हे नियम बाजूला, एक बोलायचं आणि चालायचं, अनेक बायका, अनेक गवळणी, अनेक वर्त, अनेक नियम, अनेक गीता, अनेक भगवंत. कारण असा नियम कोणी सुरू केला पुढच्या अवतारामध्ये, या अवतारात नाही. असं कोण म्हणताय? गाबा काका, नाथ बाबाचे शिष्य.
ऐका, हे आता बसलेले ममता देवरले महाराज भया, हे वाचक आणि सूचक आमचे बंधू.